नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये Maharashtra शासन शेतकऱ्यांसाठी ज्या योजना आणतं आणि त्याचे जे ऑनलाईन फॉर्म भरायचे असतात ते कसे भरायचे, ते कोणत्या वेबसाईटवर जाऊन भरायचे आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप देण्यासाठी MahaDBT पोर्टल सुरू केलेलं आहे, त्याच पोर्टलवर शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक ऑप्शन दिलेला आहे फार्मरचा, फार्मर लॉग इनचा. आणि त्या फार्मर लॉग इनमध्ये गेल्यानंतर किंवा गुगलवर direct MahaDBT farmer log in असं सर्च केल्यावर आपल्याला ही अशी वेब वेबसाईट ओपन होते. याच्यामध्ये त्या शेतकऱ्यानं जर पहिला रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर त्याचं पहिला नवीन अर्जदार नोंदणी या ठिकाणी जाऊन नवीन नोंदणी करायची आहे. आणि त्याची जर नोंदणी ऑलरेडी असेल तर आपल्याला अर्जदार लॉग इनमध्ये जाऊन त्याचं लॉग इन करायचं आहे. तर नवीन अर्जदार नोंदणीसाठी आपल्याला काय लागणार आहे, तर त्याचं आधार कार्ड लागणार आहे. आणि त्या आधार कार्डला एकतर मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे किंवा त्याचं बायोमेट्रिक घेऊनसुद्धा, म्हणजे त्याचं फिंगरप्रिंट घेऊनसुद्धा आपण रजिस्ट्रेशन करू शकतो. नवीन नोंदणी करण्यासाठी इथं अर्जदाराचे नाव विचारलं जातं. त्याच्यानंतर वापरकर्त्याचे नाव म्हणजेच काय, तर इथं तुम्ही अर्ज अर्जदाराच्या नावामध्ये आधार कार्डवर जसं अर्जदाराचं नाव आहे, ज्याच्या नावावर शेती आहे त्याचं नाव इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर वापरकर्त्याचे नाव म्हणजे हे लॉग इन करण्यासाठी आपण वापरणार आहे या वेब वेबसाईटवर, त्यामुळे इथं जे नाव टाकणार आहे तुम्ही ते तुम्हाला लॉग इन करताना वापरायचं आहे. युजर नेम म्हणून हे वापरकर्त्याचे नाव असणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर टाकू शकता, मोबाईल नंबर टाकू शकता, जे तुमच्या लक्षात राहील असं नाव इथं तुम्ही काही पण टाकू शकता. तुम्ही पासवर्ड इथं सेट करायचा आहे तुम्हाला. त्याच्यानंतर इथं पुन्हा तोच पासवर्ड टाकायचा आहे. जर तुमच्याकडे मेल I D असेल तर मेल I D टाका आणि त्याच्यावर व्हेरीफाय, तो मेल I D verify करून घ्या. म्हणजेच इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या मेलवर ओ टी पी जाईल, तो ओ टी पी इथं टाकून घ्यायचा आहे. म्हणजे तो इथून पुढचे जे काही तुमचे ट्रान्झॅक्शन असतील त्याचे अलर्ट्स जे आहेत त्या मेल I डीवर येत राहतील. त्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्याच्यावर सुद्धा ओ टी पी घ्यायचा आहे. त्यानंतर ते व्हेरीफाय होतं. त्याच्यानंतर हा कॅप्चा कोड टाकून नवीन नोंदणी करा किंवा ही नोंदणी करा ह्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची नोंदणी सक्सेसफुल झालेल्याचा मेसेज येईल. त्यानंतर तुम्ही लगेच लॉग इन करायला गेल्यानंतर तुम्हाला आधार व्हेरिफिकेशनचं डिटेल्स विचारलं जाईल आणि त्या ठिकाणी तुम्ही आधारला जो ओ टी पी येईल तो टाकल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट होऊन जाईल. त्यानंतर अर्जदार लॉग इनमध्ये आपल्याला एकतर वापरकर्त्याचं नाव किंवा आधार कार्ड क्रमांक वापरून लॉग इन करता येतं. वापरकर्त्याचं नाव म्हणजेच जो आपण आता नवीन अर्ज नोंदणीमध्ये वापरकर्ता नाव जे टाकलं होतं ते तुम्हाला इथं घ्यायचं आहे आणि तो जो तुम्ही पासवर्ड सेट केला त्याच्यावरून लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला हे अशा पद्धतीची वेबसाईट ओपन होते. लॉग इन केल्यानंतर हे अशा पद्धतीची वेबसाईट ओपन होईल. इथं मेसेज येतो की आपले प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया घटक लागू करण्यासाठी आपले प्रोफाईल तपशील पूर्ण करा. याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे आणि इथं दिलं आहे प्रोफाईल स्थिती, कृपया येथे क्लिक करा प्रोफाईल तप तपशील पूर्ण करण्यासाठी. या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या पेजवर तुमच्या आधार कार्डचे डिटेल्स येतील आणि इथे तुमची जन्मतारीख येईल, तुमचं वय येईल आणि मेल फिमेल हे हे येईल. त्याच्यानंतर इथं तुमचं पूर्ण नाव, सॉरी प इथं पहिलं नाव टाकायचं आहे, वडिलांचं नाव टाकायचं आहे आणि आडनाव टाकायचं आहे. ही माहिती आपल्याला भरायची आहे. त्याच्यानंतर पॅन कार्ड नंबर जर असेल तर तुमच्याकडे पॅन कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. आपण आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाचे वारस आहात काय, असेल तर येस करायचं आहे, नाहीतर नो करायचं आहे. त्याच्यानंतर भारतीय संरक्षण दलाचे अथवा सध्या या सेवेत कार्यरत आहात का असं विचारलेलं आहे. माजी सैनिक किंवा कार्यरत आहात काय, जे तुम्हाला लागू होतं आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथं जातीचं विचारलेलं आहे, अनुसूचित जाती अनु आणि अनुसूचित जमाती आणि इतर यापैकी असेल तर इथं सिलेक्ट करायचं आहे. वैयक् याच्यामध्ये कोणत्याही अपंगत्व आहे किंवा नाही ते सिलेक्ट करायचं आहे. इथं महत्त्वाचं आहे तुमचं बँक्स डिटेल इथं विचारलेले आहेत. बँकेसाठी तुमचं जनधन खातं आहे का, तुमचं जे अकाउंट आहे ते, कारण त्या अकाउंटला लिमिट असतं ट्रान्झॅक्शनसाठी, त्यामुळे ज्यांचं नॉर्मल सेविंग अकाउंट आहे त्यांनी याला नाही करायचं आणि जर जनधन किंवा युवा खातं असेल तर होय करायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथं बँक खाते, I F C code आणि हे आपोआप येऊन जाईल. हे दोन डिटेल्स टाकल्यानंतर ही माहिती आपोआप येऊन जाईल. त्याच्यानंतर इथं क्लिक करायचं आहे आणि जतन करावर क्लिक करायचं आहे. वैयक्तिक माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला इथं पिकांचा तपशील हा एक ऑप्शन येतो. याच्यामध्ये तुम्हाला इथं तालुका, तुमच्या तुमचं शेत ज्या ठिकाणी आहे ती डिटेल्स भरायची आहेत. मी इथे तालुक्याचं नाव येईल, इथं तुम्हाला गावाचं नाव सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथं गट नंबर टाकायचा आहे, हंगाम कुठला आहे ते टाकायचं आहे आणि इथं पिकांची निवड करायची आहे जी तुमच्या सात बारा आठ वर मिळून जाईल. सात बारा उतार्यावर तुम्हाला पिकांचे प्रकार, तुम्ही कोणकोणती पिके घेतलेली आहेत ते इथं मिळून जाईल. पीक निवडा, इथून तुम्ही ते पीक निवडू शकता आणि त्याच्यानंतर पिकांचा समावेश करा असं ऑप्शन आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी माहिती तुम्ही भरलेली आहे ती तुमची ॲड होईल. त्याच ठिकाणी जर दुसरा दुसरा गट नंबरची माहिती भरायची असेल तर तिथं ऑप्शन येईल, पुन्हा सेम असं ओपन होईल, याच्यामध्ये तुम्ही डिटेल्स भरायचे आहेत. पिकांचा तपशील झाल्यानंतर इ इतर माहिती भरायची आहे. त्याच्यामध्ये तुमचं सिंचनाचा स्रोत कुठला आहे, म्हणजे विहीर आहे किंवा बोरवेल आहे, तर हे ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे, यापैकी जे लागू असेल ते. त्याच्यानंतर वीज कनेक्शन कसं आहे तुमचं, वीज कनेक्शन आहे की सोल सोलर एनर्जी आहे किंवा डिझेल पंप वापरताय हे निवडायचं आहे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये काय नेमकं इंजिन आहे किंवा इलेक्ट्रिक मोटर आहे, उपसा सिंचन आहे, ठिबक सिंचन आहे, काय तुम्ही पा पाण्यासाठी वापरता ते इथं माहिती भरायची आहे आणि इथं जोडावर क्लिक करायचं आहे. ही माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला इथं बाकीचे जे ऑप्शन आहेत, मी अर्ज केलेल्या बाबी किंवा मी रद्द केलेल्या बाबी, हे आपल्याला नंतर लागणार आहे. ज्यावेळी तुम्ही इथं फॉर्म भरता, फॉर्मची स्टेटस पाहण्यासाठी, फॉर्म तुमचा कोणत्या लेवलला गेलेला आहे ते पाहण्यासाठी हे हा ऑप्शन आहे. त्याच्यानंतर मी रद्द केलेल्या बाबी म्हणजे तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला किंवा तुम्ही कॅन्सल केलेला आहे एखादा फॉर्म, तर ते डिटेल्स इथं दिसतील. कागदपत्रे अपलोड करा. ज्यावेळी तुमचे तुमचा फॉर्म अप्रूव्ह होऊन होऊन जाईल त्यावेळी तुम्हाला हा ऑप्शन येतो आणि त्याचवेळी तुम्हाला इथं डॉक्युमेंट सादर करण्याचा ऑप्शन उपलब्ध असतो. त्याच्यानंतर इथं पूर्वसंमतीपत्र हे पण तुमचा ज्यावेळी फॉर्म अप्रूव्ह होईल त्यावेळी इथं तुम्हाला ते लेटर येतं, ते इथून डाउनलोड करायचं आहे. याआधी तुम्ही कोणत्या वर्षी किती अर्ज केलेले आहेत, कोणकोणत्या योजनांसाठी अर्ज केलेले आहेत ते डिटेल्स या ऑप्शनमध्ये मिळून जातील घटक इतिहासमध्ये. त्याच्यानंतर ही तक्रार व इत इतर सूचना ज्या आहेत त्या या ऑप्शनमध्ये आहेत. तुम्हाला काही अप्लाय केलेल्या बद्दल काही ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही या ठिकाणी तक्रारसुद्धा करू शकता.
त्याच्यानंतर कौटुंबिक तपशील सादर करा. याच्यामध्ये तुमच्या कुटुंबाची माहिती भरायची आहे, म्हणजेच तुम्ही विवाहित आहात का, आ-, आहेत तर अर्जदाराचे ना नाते काय लागतं किंवा आधार कार्ड नंबर त्यांचा, त्यांचे सगळे डिटेल्स इथं आपल्याला भरायचे आहेत. इथं सत्यता पडताळणीवर क्लिक केल्यानंतर ओ टी पी जाईल आणि त्याच्यानंतर इथे हे जे डिटेल्स आहेत ते आपोआप फिल होतील. इथं त्यांचा मोबाईल नंबर आणि त्यांचे, त्यांचा ओ टी पी घेऊन तुमचा तो मो-, नंबर रजिस्टर करू शकता. त्याच्यानंतर इथं बँकेचे डिटेल्स अपलोड, अपडेट करायचे आहेत. बँकेचे डिटेल्ससाठी इथं तुमचा ऑलरेडी आधार कार्ड नंबर येईल आणि ओ टी पी किंवा बायोमॅट्रिक घेऊन जो तुमच्या आधारला जो काही अकाउंट नंबर लिंक असेल, त्या अकाउंटचे डिटेल्स इथं फेच केले जातील आणि तुमचं, तुमचे जे डि पेमेंट असेल योजनेचं ते त्या अकाउंटला जमा होईल. त्याच्यानंतर पूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं एक ऑप पूर्ण माहिती भरल्यानंतर हे असं पेज आपल्याला दिसेल. म्हणजे मुखपृष्ठावर क्लिक केल्यानंतर आपल्याला हे प्रोफाईल स्थिती आपली अशी दिसेल. इथं हंड्रेड पर्सेंट प्रोफाईल दिसेल आपल्याला. आणि त्यानंतर इथं तुम्ही जे योजनेसाठी अर्ज करणार आहे, आता इथं तुम्हाला ही स-, आता फक्त तुम्ही फक्त प्रोफाईल कंप्लीट केलेले आहे. त्याच्यानंतर अर्ज करायचा आहे. अर्ज करावर क्लिक केल्यानंतर इथं, अ, पसंतीच्या बाबी निवडायच्या आहेत, म्हणजेच मेन्यूवर आपल्याला जायचं आहे. एक शेतकरी एक अर्ज अशा, अशा पद्धतीनं वेगवेगळे विभाग केलेले आहेत. ह्या विभागामध्ये तुम्हाला समजा एखाद्याला सौर कुंपणचा, अ, च-, अ, ते लाभ घ्यायचा असेल तर इथं बाबी निवडावर क्लिक करायचं आहे किंवा कृषी यांत्रिकीकरण. आता तुम्ही इथं अर्ज करणार आहात, यासाठी ह्या अर्जाचे डिटेल्स कसे भरायचे आहेत किंवा कुठला, अ, कोणकोणते सेक्शन आहेत ते बघण्यासाठी आपल्याला इथं शेतकरी योजनाचं ऑप्शन दिलेला आहे. कृषी यांत्रिकीकरण व उप अभियान हा ऑप्शन इथं आहे. याच्यामध्ये गव्हर्मेंट रिझोल्युशन एक पी डी एफ आहे. ही पी डी एफ तुम्ही ओपन करून इथं कोणकोणत्या गोष्टी आपल्याला मिळू शकतात, लिस्ट ऑफ इन्स्ट्रुमेंट्स दिलेले आहेत आपल्याला इथं. हे टोटल एकशे सहा पेजेसचं पी डी एफ आहे.
याच्यामध्ये तुम्ही कशासाठी अप्लाय करू शकता आणि किती टक्के तुम्हाला सबसिडी मिळणार आहे ते डिटेल्स या पी डी एफमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. किंवा इथं सारांश दिलेला आहे, म्हणजेच एकदम शॉर्टमध्ये दिलेला आहे माहिती, तर तिथूनसुद्धा तुम्ही पाहू शकता. कागदपत्र काय लागणार आहेत ते दिलेलं आहे. ही सर्व माहिती इथे तुम्हाला मिळून जाईल. हे बेनिफिट्ससाठी हे दिलेलं आहे. प्रमुख घटक हे अशा पद्धतीने, म्हणजे applicant type, applicant type, main component, particulars, select wheel drive type, त्याच्यानंतर सिलेक्ट एच पी रेंज. इथं पोर्टलमध्ये जे जे ऑप्शन्स येतात ते इथं दिलेले आहेत आणि हे पाहिल्यानंतर तुम्हाला नेमके कोणते ऑप्शन सिलेक्ट करायचे आहेत ते तुम्हाला समजून जाईल. आता इथं एक एक्झाम्पल बघू आपण. वैयक्तिक लाभाच्या योजना ज्या आहेत त्याच्यामध्ये कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा ऑप्शन घ्यायचा आहे प्रमुख घटकमध्ये. त्याच्यानंतर बाब निवडामध्ये ट्रॅक्टर घ्यायचा आहे आणि आता हे व्हील ड्राईव्ह प्रकार निवडामध्ये टू डब्ल्यू डी. आता हे ट्रॅक्टरमध्ये पुन्हा बरेच प्रकार येतात, four W D, two W D. तर आपल्याला कुठला याच्यातला घ्यायचा आहे तो प्रकार सिलेक्ट करायचा आहे. टू डब्ल्यू डी आपण बघूया. त्याच्यानंतर त्याची एच पी किती असेल. आता टू डब्ल्यू डीमध्ये आठ ते वीस P T O H P किंवा हे हे जे प्रकार आहेत त्याच्यापैकी कोणता आहे ते घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता याच्यावर सबसिडी किती मिळणार आहे, maximum permissible subsidy per machinery. इथं दिलं आहे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्पभूधारक व बहुभूधारक शेतकरी, महिला शेतकरी यांच्यासाठी तुम्हाला एक लाख रुपये आहे आणि इतर लाभासाठी पंच्याहत्तर हजार रुपये हे सबसिडी मिळणार आहे. अनुसूचित जमाती जे असतील, for the S C S T small female beneficiary आणि असिस्टन्स, पॅटर्न ऑफ असिस्टन्स पन्नास टक्के आणि याच्यामध्ये चाळीस टक्के तुम्हाला मिळणार आहेत अर्थसहाय्य. हे अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण डिटेल्स दिलेले आहेत याच्यामध्ये. हे डिटेल बघितल्या पाहिल्यानंतरच तुम्हाला तो अर्ज भरायला सोपा जाईल.